नमस्कार शेतकरी बांधवांनो, सोलापूर कांदा मार्केट ब्लॉगमध्ये स्वागत आहे. सोलापूर कांदा मार्केट ब्लॉग हे आपल्या या यूट्यूब चॅनलचं नाव आहे. तर शेतकरी बांधवांनो, याच्या अगोदर 94 व्हिडिओ मी बनवलेले आहेत. 94 व्हिडिओ माझे सर्व फक्त आवाजात होते. कांदा लिलाव मी दाखवत होतो, व्हिडिओ थ्रू दाखवत होतो, कांदा लिलाव दाखवत होतो. गारवा कांदा, लाल कांदा, जुना कांदा, अशा पद्धतीचा नवीन कांदा काय रेट जात होता, काय भाव जात होता, हे मी आपल्या चॅनलवर फक्त आवाज, व्हॉइस ओव्हर रेकॉर्ड ह्याच्या पद्धतीनं मी अपलोड करत होतो व्हिडिओ. पण आज म्हणलं जरा व्हिडिओ बनवावं, लई धगधग होते, म्हणजे फर्स्ट टाईम आलो ना कॅमेरा समोर, तर कॅमेरा समोर येऊन बोलायचं म्हणलं तर जरा लागते जरा हिंमत, पॉवर, नाही का. तर शेतकरी बांधवांनो, आज 1-1-2025 त्यानिमित्त मी आता इथून पुढे असाच मी व्हिडिओ अपलोड करणार आहे. तर शेतकरी बांधव, 1-1-2025च्या नवीन वर्षाच्या सर्व शेतकरी बांधवांना हार्दिक शुभेच्छा, सर्व फॅमिलीला शुभेच्छा. तर शेतकरी बांधव, आपण अपडेट पण बघणार आहोत, काल कांदा बाजार काय गेला याची पण आपण अपडेट घेणार आहे. आता मी व्हिडिओ अपलोड करत आहे कारण माझ्याकडं मोबाईलला स्टँड नाही आहे, त्याच्यामुळे एका हातात मोबाईल पकडलेला आहे. तर शेतकरी बांधव, कालचा कांदा अपडेट आपण घेणार आहे. 31 तारीखचा कांदा भाव काय गेला, कारण आज कांदा मार्केट बंद होता, आज सुट्टी होतं, कांदा मार्केट चालू नव्हतं. तर आपण काल कांदा बाजार भाव काय गेला याची शॉर्टकटमध्ये आपण माहिती घेऊ. तर शेतकरी बांधव, कालचा हायेस्ट कांदा म्हणजे 1 नंबर कांदा 4000पर्यंत गेलेला आहे <clears throat> आणि 2 नंबरचा कांदा किती, एक मिनटं जरा रिक्षा वगैरे असं आलं ना मला डिस्टर्ब होते, म्हणजे पहिल्यांदाच एकतर करायला लागलो आहे तर असं रिक्षा. ओके. तर शेतकरी बांधव, 1 नंबर कांदा 4000 रुपयांनी गेलेला आहे. 2 नंबर कांदा 3600 रुपयेपर्यंत असा ॲव्हरेज होता आणि जो 3 नंबरचा कांदा होता तो 3100 रुपयेपर्यंत असा कांदा बाजारभाव कालचा होता. आणि राहिला विषय गारव्याचा, गारवा कांदा हा 4000 रुपयेपर्यंत होता, 4100 रुपयेपर्यंत होता. हे ह्याच्यामध्येच गारवा कांद्याचा ॲव्हरेज होता. पण डिपेंड ऑन शेतकरी बांधव, डिपेंड करते की कांद्याची साईज केवढी आहे त्याच्यावर पण भाव डिपेंड असते. कांदा समजा मीडियम असेल तर तो सरासरीमध्ये जाणार, खूप छोटा असेल कांदा तर तो 3 नंबरला जाणार आणि सर्वात मोठा जाड कांदा असेल ज्याला नारियल साईज म्हटलं जातं त्या कांद्याला 1 नंबरला भाव जातो. तर शेतकरी बांधव, आज 1-1-2025 परत एकदा तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. जे कोणी शेतकरी नवीन बघत असतील माझे व्हिडिओ त्यांनी व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपण सोलापूर जिल्ह्यातील कांदा मार्केट भाव काय जात आहे हे आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड करत असतो. तर भेटू परत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.